रिपब्लिकन सेनेचे नाशिक जिल्हाध्यक्ष डॉक्टर अविनाश शिंदे यांच्या मार्गदर्शनात रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत काल नाशिकमधील हॉटेल नाशिक क्लबमध्ये भव्य पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांना अभिवादन तसेच दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. नाशिक रिपब्लिकन सेनेच्या वतीनं भव्य गुलाब पुष्पहाराने रिपब्लिकन सेनेचे पक्षप्रमुख सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांचा सत्कार संपन्न झाला. तर उपस्थित सर्व मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. रिपब्लिकन सेनेचे जिल्हा अध्यक्ष अविनाश शिंदे यांनी सर्वांचे स्वागत करीत येत्या निवडणुकीत जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला. तर माजी स्थायी समिती सभापती संजय साबळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जमलेले सर्वांनी आम्ही प्रवेश केलेला आहे. सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब, अमन आंबेडकर आणि त्यांच्या संग असलेले सर्व महाराष्ट्रातले नेते आणि अविनाश शिंदे पद्धतीने आमचे संजय दोघे सर्व ज्यांनी प्रवेश केलेला आहे. हा प्रवेश साहेब बोलले तर मुंबईत करा, पण आम्हाला साहेब लवकरात लवकर केला. पण पुढचा कार्यक्रम आम्ही एकदम जोमात करणार आहे, तर बाकी सगळं कोमात गेले पहिले अशा हिशोबाने करणार. तर जिल्ह्यामधून आता तुम्हाला सांगतो, तुमचे बात केली ते भिवंडीचे होते, त्यांची इच्छा आहे की साहेबांसंग आम्हाला काम करायची, ते पण वंचितमध्ये काम करतात. ते या जिल्ह्यात ठिकठिकाणी असणारे आम्ही वंचित म्हणून नाही, पण आपल्या सगळ्यांना घेऊन काम करणारे आम्ही. त्यासाठी का आपण वंचितच आले पाहिजे. आम्हाला सर्व तळागाळातील सर्व बहुजन समाज हा रिपब्लिकन सेना, आनंदराज आंबेडकर, अमनजी आंबेडकर आणि आंबेडकर घराण्याचे एकनिष्ठ राहणारे सर्व भीमसैनिक आणि माझ्या माता भगिनी. जास्त काय बोलत नाही, माझा सगळा टाइम मी आंबेडकर साहेबांना देतोय. टाइम खूप झालेला आहे, 2 वाजलेले आहे आणि माझा उरलेला टाइम सगळा आंबेडकर साहेबांना दिले. जय भीम.
साहेब, खरं जर म्हटलं तर हा नाशिक जिल्हा आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला आहे. आणि या नाशिक जिल्ह्यामध्ये याच्या आधी जी धगधगती आग होती त्याच्यावर थोड्या प्रमाणात कोजळी आली होती आणि त्या कोजळीला तुम्ही या सगळ्यांच्या नावाने फुंकार मारली आणि ती कोजळी आता आगीच्या स्वरूपात तयार झालेली आहे. आणि ती आग, ती अग्नी आता या महाराष्ट्राला दाखवून देईल की रिपब्लिकन सेना काय आहे.
तुमच्या आमच्यासाठी आंबेडकर साहेबांनी ठरवलं असतं तर स्वतःसाठी खासदारकी घेतली असती, मंत्रीपद घेतलं असतं आणि स्वतःचं कुटुंब करत बसले असते. पण साहेबांनी बाकीच्यांसारखं स्वतःसाठी काय नाही मागितलं. त्यांनी मागितलं की तुम्हाला जर द्यायचंच असेल तर माझ्या समाजातला सगळ्यात खालचा माणूस याला सत्तेपर्यंत पोहोचवा. जर माझ्या समाजातला सर्वात खालचा माणूस जर सत्तेपर्यंत गेला तर मी ऑटोमॅटिक मोठा होईल. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की हा समतेचा रथ आहे, हा समतेचा रथ जर तुम्हाला पुढे नेता येत नसेल तर तो मागे खेचू नका. आणि काही लोक तो समतेचा रथ मागे ओढण्याचं काम या ठिकाणी करत आहे. पण साहेब आपण जे काम केलं आहे, कारण तो रथ ओढण्यासाठी कोणाची तरी गरज असते. कारण तुम्ही सगळे खेडेगावातून आले असाल आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बैलगाडी असो किंवा रथ असो, तिला जर एकच बैल असेल तर तो रथ पुढे जात नाही. तर त्याला जोडीदार जर कोणी असेल तर रथ 100% त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचतो. आणि आता या आंबेडकरी चळवळीचं ध्येय आहे की आपल्याला सत्तेपर्यंत पोहोचायचंय. आणि म्हणूनच आता या रथात जे जे बसले तो समतेचा रथ ओढण्याचं एकमेव कार्य आनंदराज आंबेडकर साहेबांनी घेतलेलं आहे. आणि आता मला अशी खात्री नाही तर मला विश्वासच आहे की हा समतेचा रथ आता ध्येयापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही साहेब. आणि मी आपल्याला या नाशिक जिल्ह्यातर्फे शब्द देतो की आपण जेवढ्या पण जागावरतून आम्हाला मंजूर करून द्या, आम्ही तुम्हाला मागताना लागेल तेवढ्या जागा मागू, पण आपण ज्या पण जागा आम्हाला मंजूर करून द्याल त्या 100% जागा साम दाम दंडभेद वापरून, कारण आता आम्ही मागे राहणार नाही, आम्ही आता मागे राहणार नाही. आणि आम्ही गांधीजी सुद्धा बिलकुल ऐकत नाही की एक कानाला मारली की दुसरा कान पुढे करा. आता आम्ही हात जोडू आणि गरज पडली साहेब तर हात पाय पण तोडू, पण नाशिक महानगरपालिका असेल किंवा जिल्हा परिषद असेल किंवा नगर परिषद असेल, या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचा झेंडा रोवू. आणि नंतरच तुम्हाला सांगू की ही नाशिकची जनता आता तुम्ही आम्हाला सत्तेपर्यंत घेऊन गेले आणि त्यानंतर तुमचं जे आमदारकी खासदारकीचं इलेक्शन असेल तेव्हा हेच बाकीचे पक्ष तुमच्या समोर येतील आणि सांगतील की साहेब तुम्ही असाल तरच हा महाराष्ट्र चालेल, नाहीतर आम्ही पुन्हा रिवर्स जाऊ. त्यामुळे ती ताकद या जिल्ह्यातून पुन्हा निर्माण होईल. आपण फक्त प्रवेश सोहळा घेतला होता, आपण जर सभा घ्यायचं ठरलं असतं तर हा गोल्ड क्लब मैदान सुद्धा कमी पडतं हे सांगायची गरज नाही. या ठिकाणी माझ्या माता भगिनी बसलेले आहे. आपण नक्कीच साहेब येणाऱ्या इलेक्शन मध्ये गोल्ड क्लब मैदानावर आपली सभा लावू आणि तो गोल्ड क्लब मैदान हाऊसफुल असेल. जे जे लोक काही सोशल मीडियाच्या माध्यमातून टीका करत होते, दाखवत होते की बाबा हे चारच लोक गेले, हे दोनच लोक गेले. मी त्यांना पत्रकारांना मुद्दामून सांगतो की जेव्हा मी वंचित बहुजन आघाडी सोडली, सोडल्यानंतर महानगर जी कार्यकारिणी होती ती कार्यकारिणी बरखास्त केलेली नाही, तिचं कुठलंही लेटर या ठिकाणी नाहीये. त्यामुळे जे काही पदाधिकारी महानगरावर होते ते सगळे पदाधिकारी कार्यरत होते. आणि जर ते कार्यरत असताना जर तुम्ही सांगताय की तुम्ही त्यांची हकलपट्टी करताय, एकदम चुकीचं करताय, ते मानवतावादी विचाराचे असून आंबेडकर घराण्याला मानणारे आहे म्हणून काही करत नाही. पण जर त्यांनी ठरवलं आणि जर ते कोर्टात गेले आणि जर त्यांनी मानहानीचा दावा दाखल केला, त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. हकलपट्टी करणाऱ्याला सांगतोय मी, खास करून किसन चव्हाणला, कारण तुझा अभ्यास कमी आहे किसन चव्हाण, तू विचार करून लेटर काढत जा, तू साहेबांना विचारून बोलत जा असं मला वाटतंय. कारण हकलपट्टी करत असताना आपण कोणाची आणि कशी हकलपट्टी करतोय, ज्यांच्या लेटरवरती रेखाताईंनी सह्या केलेल्या आहे आणि ते राजीनामे तुम्हाला 2 दिवस आधी देत आहे, सगळे पेपरवाले छापताय आणि ते छापत असताना सुद्धा तुम्ही त्यांची तिसऱ्या दिवशी हकलपट्टी करताय, असं कुठल्या कायद्यात लिहिलेलं नाही असं मला वाटतंय. त्यामुळं अशी जर बदनामी कोणी करत असेल तर त्यांना त्यांच्या जागेवरती कायद्याच्या माध्यमातून धडा पण शिकवता येतो. पण आम्ही असे व्यक्ती आहोत, रात का भुला सुबह को भुला चला है तो उसे भुला नहीं कहते, सोडून दिलं. कारण तुम्ही आंबेडकरवादी आहात आणि आम्ही आंबेडकरवादी आहोत. फक्त टीका करताना विरोधकांना करा, आपल्याच व्यक्तीवर टीका करून आपले पाय खेकड्यासारखे वळू नका. तुम्हाला विरोधक खूप मोठे मोठे तगडे आहेत, त्यांची टीका करा आणि रेस ठेवा. रेस मध्ये जो पुढे जाईल तो विजेता होईल, एवढंच बोलून थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
याप्रसंगी नाशिक जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीच्या असंख्य प्रमुख पदाधिकाऱ्यांसह काँग्रेस, राष्ट्रवादी, बसपा, रिपाई आठवले अशा विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांचा रिपब्लिकन सेनेत भव्य पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांनी उत्तर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी संजय साबळे यांची नियुक्ती केल्याचे जाहीर करत सर्व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले.
आज या नाशिक शहरामध्ये आम्ही एका वाघाला घेतलं आणि त्यांनी आता वाघांचा अख्खा कळपच या नाशिक शहरामध्ये रिपब्लिकन सेनेमध्ये आणला. ते या नाशिक शहराचे, नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर अविनाशी आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आलेले आणि आज खऱ्या अर्थानं न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा या महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या देशामध्ये असा पक्षप्रवेश सोहळा झाला नसेल. आणि त्यामुळेच संपूर्ण आंबेडकर चळवळीमध्ये एक भुचाल आल्यासारखं झालंय.
आणि त्याचे खरे मानकरी आहेत संजय भरत साबळे, जे या इथं मी त्यांची आज उत्तर महाराष्ट्र अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करतोय. त्यांना हे पत्र देतो.
संजय भाऊ साबळे, तुम आगे बढ़ो.
कारण सध्याच या देशाचं राजकारण आपण पाहिलं तर स्वतःच्या ताकदीवर कुठचाच पक्ष कुठच्याच राज्यामध्ये निवडून येऊ शकत नाही, ही परिस्थिती आहे. आणि मग अशा वेळेला आंबेडकरी कार्यकर्त्यांनीच रस्त्यावरती फक्त लढत राहायचं का? आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि याला सन्मानाने सत्तेमध्ये जायला मिळालं पाहिजे, यासाठी आम्ही युती केली. आज आम्ही जो निर्णय घेतला आणि त्याच्यामुळे आंबेडकरी कार्यकर्त्याला कुठेतरी आशा वाटू लागली. आंबेडकरी कार्यकर्त्याला असं वाटलं की मी सुद्धा सत्तेमध्ये जाऊ शकतो, हा त्याला विश्वास निर्माण झालेला आहे. आणि म्हणूनच आज एवढ्या मोठ्या संख्येनं या नाशिक शहरामध्ये उत्तर महाराष्ट्रातले सर्व कार्यकर्ते आज अनेक पक्षाचे, मग ते आरपीआयच्या गटातटाचे असतील किंवा या इकडे असणाऱ्या मोठ्या पक्षाचे काँग्रेस राष्ट्रवादीचे सुद्धा असतील, हे आज या रिपब्लिकन सेनेमध्ये सामील होत आहेत. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आज ही जी काय पक्ष प्रवेशाचा सोहळा होता, परंतु आज इथे एवढा मोठा कार्यकर्ता जनसमुदाय झाल्यामुळं आज एक छोटीशी आपण मीटिंग घेतलेली आहे. मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे की आज आपण घेतलेल्या निर्णयामुळे कार्यकर्त्याला सत्तेपर्यंत आम्ही घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहोत. आज मी तुम्हाला सत्तेपर्यंत पोहोचवत आहोत, पण इलेक्शनच्या वेळेला प्रामाणिकपणे कार्यकर्त्यांनी ताकदीनं ज्या पद्धतीनं अर्जुनाला माशाचा एक डोळा दिसत होता त्या पद्धतीने काम करून हे सत्ता आपल्या दारामध्ये न्यायची आहे, त्याची जबाबदारी तुमची आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आत्ताच या इलेक्शनमध्ये पूर्ण ताकदीनिशी उतरावं. आपली आणि एकनाथ शिंदेची युती झालेली आहे, त्यामध्ये ते सुद्धा आपल्याला सर्व प्रकारे मदत करतील. आणि आताच आमच्या नाशिकचे जिल्हा अध्यक्ष म्हणाले की आम्ही सुद्धा साम दाम दंडभेद या पद्धतीने इलेक्शन लढवायला तयार आहोत. आणि जर त्यांचे लढाऊ कार्यकर्ते आणि हे भीमाचे छावे एकत्र झाले तर महाराष्ट्रामध्ये चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही, ही मला खात्री आहे.
महानगर प्रमुख सुनील साळवे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
विशेषतः
राज आंबेडकर साहेबांचे आणि सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. राष्ट्रवादीसाठी उभं राहायचं सर्वांनी.
या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी व्यासपीठावर अमन आंबेडकर, महाराष्ट्र सचिव विनोद काळे, प्राध्यापक सुनील वाकेकर, डॉक्टर सुशील सूर्यवंशी, संजय देखणे, आशिष गाडे, माजी स्थायी समिती सभापती संजय साबळे, विनय कटारे, डॉक्टर अनिल आठवले, संदीप काकळीज, आरिफ मंसुरी, योगिनी पगारे, महिला आघाडी शहराध्यक्षा सोनीताई उजागिरे आदी असंख्य पदाधिकाऱ्यांसह नाशिक शहरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.